जय शिवराय मित्रांनो, पी एम किसानचा पुढील हप्ता अर्थातच एकोणीसवा हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की तुम्ही पाहिलेच असाल याच्या अंतर्गत फार्मर युनिक कार्ड हे काढणं सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी कार्ड काढलं नाही तर त्यांनासुद्धा हा हप्ता मिळणार आहे का याची सविस्तर माहिती आहे. आणि तसेच मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे अर्थातच आठवा हप्ता हा नेमका कधी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, pm किसान योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काय पात्र शेतकरी आहेत त्यांची जर संख्या पाहायला गेलं तर एकूण एक्क्याण्णव लाख एवढे शेतकरी पात्र आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काय वार्षिक सहा हजार रुपये पी एम किसानचे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात असतात. तर मित्रांनो, याच्याच अंतर्गत आता जो काय येणारा एकोणीस हप्ता आहे तर तो हप्ता या फार्मर युनिक कार्ड का ज्या शेतकऱ्यांनी काढलं आहे किंवा काही शेतकऱ्यांनी काढलं नाही तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा मिळणार आहे का, तर आपण हे बघूयात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर युनिक कार्ड म्हणजे काय नेमकं, तर मित्रांनो तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक करणे याला ते फार्मर युनिक कार्ड कार्ड हे असे म्हटले जाते. आणि याच्या अंतर्गत तुमच्या सातबाऱ्याला जर आधार लिंक झाले तर ॲटोमॅटिक तुमच्या नावावर तुमची सातबारा दाखवली जाते. आणि याच्यामध्ये जर काही पाहिलं तर बरेच लाभार्थी असे आहेत की बोगस लाभार्थी आहेत, त्यांच्या नावाने जमीन नसून देखील ते शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतात. आणि हे सर्व जे काही लाभार्थी आहेत बोगस लाभार्थी आहेत यांना कुठेतरी आळा बसावा याच्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात येणारा महत्त्वाचा निर्णय म्हणजे सर्व शेतकऱ्यांना फार्मर युनिक कार्ड हे काढणं कंपल्सरी गेले आहे. आणि याच्याच अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना हा येणारा पुढील हप्ता देण्यात येणार आहे. आता जर या गोष्टीचा जर विचार करायला गेला तर जो का एकोणीसवा हप्ता आहे तर एकोणीसवा हप्ता तुम्हाला या फार्मर युनिक कार्ड या बेसवरती देणार नाहीत, कारण की याची प्रोसेस मोठी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे कार्ड तयार झाले नाहीत, काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, काही शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा काही शेतकऱ्यांचा आधार अपडेट नसेल, याच्यामुळं बहुसंख्य शेतकऱ्यांनी हे कार्ड काढले नाही. आता याच्यामध्ये जवळपास फक्त तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांनी आपले फार्मर युनिक कार्ड काढले आहे. त्याच्यामुळं या एकोणीसशे हप्त्यासाठी हे फा कार्ड कंपल्सरी केलं जाणार नाही. परंतु जो का येणारा विसावा हप्ता असेल किंवा एको एकविसावा हप्ता असेल तर या सर्व हप्त्यासाठी हे कार्ड तुम्हाला कंपल्सरी केलं जाणार आहे. आणि हे जर कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला पुढील जे काही पी एम किसानचा हप्ता असेल तर तो हप्ता मिळणार आहे. आणि याच्या अंतर्गत एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या तिन्ही अटी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पी एम किसानची के वाय सी असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर तुमचा लँड स्टडिंगचं स्टेटस त्या ठिकाणी यस असणं गरजेचं आहे आणि तसेच त्याच्यानंतर जे काही तुमचा आधार लिंक असेल तर त्या स्टेटससुद्धा यस असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचणी आहेत की त्यांचा लँड स्टडिंगचा प्रॉब्लेम आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांना एक मोठी आणि महत्त्वाची संधी आहे म्हणजे त्या शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुमच्या सातबाऱ्याला तुमचा आधार लिंक होईल आणि जो काय लँड स्टेटचा प्रॉब्लेम असेल तर ऑटोमॅटिक याच्या अंतर्गत तो दूर होऊ शकतो. त्याच्यामुळं जे काही शेतकरी लँड स्टेटच्या अंतर्गत अपात्र झाले होते तर असे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र होऊ शकतात. त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये संधी आहे. त्याच्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर युनिक कार्ड काढून घ्या. आणि याच्यानंतर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे आठवा हप्ता, तर आठवा हप्ता हा येणाऱ्या आठ दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आता याच्या अंतर्गत बऱ्याच महिला अपात्र केल्या आहेत. या अपात्र केलेल्या महिलांच्या जर संख्येचा विचार करायला गेला तर एकूण पाच लाख महिला याच्या अंक अंतर्गत अपात्र केले गेले आहेत. याच्यामध्ये ज्या महिलांना, ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळत असतो तर अशा महिलांचे हप्ते म्हणजे पी एम लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याच्यानंतर पासष्ट वर्षापेक्षा ज्या का महिला आहेत तर अशा सर्व महिला याच्या अंतर्गत अपात्र केले गेले आहेत. आणि त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत ज्या महिला लाभ घेत असतात तर ह्यासुद्धा सर्व महिला याच्या अंतर्गत अपात्र केले गेले आहेत. म्हणजे ज्या महिलांना नमो शेतकरीचा हप्ता मिळतो तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. तसेच ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत पैसे मिळत असतात तर त्या महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. आणि त्याच्यानंतर ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त झाले अशासुद्धा महिलांना या ठिकाणी आठवा हप्ता मिळणार नाही. याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी. आणि ज्या महिलांना पी एम नमो शेतकरी योजना भेटत नाही तसेच संजय गांधी निराधार योजना भेटत नाही तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये हा येणारा हप्ता जमा होणार आहे. आणि याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की पी एम किसानचा येणारा एकोणीस हप्ता नेमका त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा एकोणीसवा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि हा हप्ता फक्त दोन हजाराचा जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी असं म्हणजे चर्चा आली आहे की चार हजार भेटणार आहे, दहा हजार भेटणार आहे, सहा हजार भेटणार आहेत. तर अशा सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. फक्त याच्या अंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपये असे दिले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता या अंतर्गत मिळणार आहे का? तर मित्रांनो, pm किसान योजनेसोबत नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही याची सर्व शेतकरी नोंद घ्यावी. लवकरच नमो शेतकरी योजनेचा जे काही हप्ता आहे त्याची तारीख जाहीर केली जाईल आणि ती तारीख जाहीर केल्याच्यानंतर याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती तारीख पोहोचली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण योजना व नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.